नमस्ते मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने परवा एक निकाल दिला, त्याबद्दल बरेच चर्चा आणि काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जसं माहिती असेल, आपण नेटवर वगैरे वाचलं असेल, कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये वाचलं असेल की माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी म्हणजे जुलै महिन्यामध्ये एकोणीस जुलैला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिला आहे आणि त्यानुसार फसवून ज जमिनीचे खरेदी विक्री गहाण दान असे जे बोगस व्यवहार केले जातात ते अत्यंत धोकादायक आहेत आणि असा अन्याय कायद्याला कधीही मान्य होणार नाही असे ठणकून सांगितलं आहे. जमीन बळकावण्याचे म्हणजे लँड ग्रॅबिंगचे फार मोठ्या प्रमाणात जे वाढ होत आहे त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. हे निकालपत्र जेव्हा आपण वाचतो तेव्हा या निकालपत्राच्या सुरुवातीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलेली काही वाक्य वाक्य जी आहेत, सम सेंटेन्सेस, खरोखरच सर्वसामान्य नागरिकांचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढवणारी आहेत आणि निश्चितच कायद्यावरील त्यांची जी श्रद्धा आहे किंवा सर्वसामान्य व्यक्तीची कायद्यावरील जी श्रद्धा आहे ती द्विगुणित करणारी आहे. काय वाक्य आहेत आपण बघू. मूळची इंग्रजी वाक्य मी इथे दिलेली आहेत, त्याचं मराठीकरण म्हणजे स्वैर मराठीकरण मी केलेलं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की कायदा हा राजांचाही राजा आहे, कायद्यापेक्षा बलवान काहीही नाही. कायद्याच्या मदतीने दुर्बल देखील बलवानांवर विजय मिळवू शकतात. आपल्या समाजाची रचना अशी आहे की जे दुर्बल आहेत ते सहसा बलवानांकडून शोषित आणि अत्याचारित होताना दिसतात. जमिनीची मालकी हा असाच एक आखाडा आहे जिथे आपण शक्तीच्या खेळाच्या तलवारी सतत फसवणूक, कपट आणि लालसेने धारदार होताना पाहतो. या प्रकरणातील वस्तुस्थिती आपण नंतर सविस्तरपणे हात हाताळू. तरीही कायदेशीर प्रक्रियेत हातचालाखी करून किंवा दुहेरी फायदा मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विक्रेत्यांच्या दुटप्पी हेतूमुळे सामान्य माणसाला सतत होणाऱ्या त्रासाचे हे उत्कृष्ट उदाहरण आहे. काही वेळा न्यायाची अशी फ फसवणूक अनेक दशके प्रलंबित असताना अपिलार्थीचे दुःख अधिक गडद गडद होते. अशा प्रकरणांमध्ये कायदा दुर्बलांच्या मदतीला येतो. अशा प्रकरणांचा न्यायनिवाडा करताना केवळ लोकांचे जीवन आणि मालमत्ता आपण हाताळत नाही, तर त्यांच्या कायदेशीर व्यवस्थेवरचा विश्वासही वृद्धिंगत करत असतो. आपल्यासमोरच्या प्रकरणांसारख्या प्रकरणांमध्ये केवळ वादग्रस्त व्यवहारांचे यांत्रिकपणे विश्लेषण करणे हेच आपले काम नाही, तर झालेला अन्याय दूर होईल आणि स्वतःच्या चुकीमुळे कोणाचाही फायदा होणार नाही याची खात्री करणे हे देखील आहे. न्यायाला कोणताही पक्षपात माहीत नाही आणि अशा प्रकारे त्याच्या मदतीद्वारे अगदी दुर्बलांनाही बलवानांवर विजय मिळवू शकतो. तर हे अगदी सुरुवातीचे वाक्य आहेत आणि त्यानंतर खूप सुंदर विश्लेषण या प्रकरणामध्ये न्यायालयाने केलेलं आहे. हे दुबार खरेदी करून फस फसवणूक करण्याचं प्रकरण आहे. याचं जे डिटेल्स आहेत ते आपण मी इथं मुद्दाम दिलेले आहेत. सिव्हिल अपील क्रमांक पंधरा त्र्याहत्तर ऑफ दोन हजार तेवीस असा आहे तो. कौशिक कुमार मिश्रा विरुद्ध कांजी रवियरा कांजी आणि इतर अशी लोकं आहेत. आणि एकोणीस जुलै रोजी <clears throat> या दोन न्यायमूर्तींनी हा निकाल दिलेला आहे. हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की आपण जे सातबारा जे संगणीकरण जे केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये एक आपण सोय अशी केलेली आहे की ज्या क्षणी सबरजिस्ट्रारच्या समोर एखादी व्यक्ती त्याची संपूर्ण जमीन विकते किंवा जमिनीचा काही भाग विकते, काही क्षेत्र विकते, तर त्यावेळेस ज्या क्षणी असा दस्त नोंदणीकृत होतो त्या क्षणी संबंधित जी जमीन विक्री करणार आहे त्या व्यक्तीच्या जमिनीवरील ते क्षेत्र जे आहे ते आपोआप कमी होतं किंवा दिसत नाही. संपूर्ण क्षेत्र विक्री केलं असेल तर ते क्षेत्र दिसणार नाही. उदाहरणार्थ माझी जमीन आहे, माझ्या जमिनीपैकी माझी जमीन समजा एक एकर माझी जमीन आहे, त्यापैकी वीस गुंठे जमिनीची मी विक्री केली आज आणि उद्या उर्वरित वीस गुंठे जमिनीची जेव्हा मी विक्री करायला जातो त्यावेळेस माझं जे क्षेत्र आहे ते दुय्यम निबंधकाकडे फक्त वीस आर किंवा वीस गुंठे इतकंच दिसणार आहे. आधी मी जी विक्री केलेली आहे ते क्षेत्र त्याच्यात दिसणार नाही. किंवा दुसरं उदाहरण म्हणजे माझ्याकडं एक एकर जमीन आहे, त्या संपूर्ण जमिनीची मी आज विक्री केली आणि पुन्हा मी त्या जमिनीची विक्री करण्यासाठी उद्या दुय्यम निबंधकाकडे गेलो तर दुय्यम निबंधक ज्यावेळेस तो सातबारा पाहिल ऑनलाईन त्यावेळेस मी काल विक्री केलेलं माझं क्षेत्र जे आहे ते विक्री केल्यानंतर माझ्या नावावर काही क्षेत्र शिल्लक उरत नाही. त्यामुळे दुय्यम निबंधकाला मी दुसऱ्यांदा जेव्हा विक्री करायला जातो त्यावेळेस त्याला माझ्या सातबारावर सातबारावर कुठल्याही प्रकारचं क्षेत्र शिल्लक आहे असं दिसणार नाही. त्यामुळे सातबारा संगणीकरणामुळे असे जे दुहेरी व्यवहार होण्याची भीती होती ती आपण अंदाजे दोन हजार एकोणीसच्या एकोणीसच्या सुरुवातीलाच आपण ही व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळे अशी सर्वसाधारणपणे दुय्यम निबंधकाकडे एकदा क्षेत्र विकल्यानंतर पुन्हा तेच क्षेत्र विकायला जरी कोणतीही व्यक्ती गेली तरी ते क्षेत्र काही त्याला विकता येणार नाही. ही सोय आपण संगणीकरणामध्ये केलेली आहे. त्यामुळे आपण खरोखरच या संगणीकरणाचे आभार मानायला पाहिजेत की ही सोय आपल्याकडे आहे. त्याच्यामुळं दोन हजार एकोणीसपासून आपल्याकडे असे जे दुबार खरेदी विक्रीचे किंवा फसवणुकीचे जे व्यवहार होते, एकच जमीन अनेक वेळा विकणे, ते व्यवहार आता मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहेत. तर ही माहिती देण्यासाठी हा मी व्हिडिओ मुद्दाम केला होता. नमस्ते, धन्यवाद.